तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण लग्नाची पत्रिका बघणार आहे, पण थोडं डिफरंटमध्ये बघणार आहे. जसं की आपण आतापर्यंत फक्त गुगल फॉन्ट यूज केलं, तसंच आपण आजच्या पत्रिकेमध्ये जे काय आहे ते आपण इन्फिनिटी आणि सोबत श्रीलिपीचे फॉन्ट यूज करणार आहे. त्यामुळे कुठल्याही वेळ बोलता व्हिडिओला सुरुवात करू, पण सर्वात आधी चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा जर तुम्हाला तो आवडला असेल तर. तर सर्वात आधी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन घेऊ. अशा प्रकारे आपण एक फोटो जो आहे तो क्रॉप केला. आता हे जे बॅकग्राऊंड दिसतं तुम्हाला, हे याला फ्लोरल बॅकग्राऊंड म्हणतात. तुम्ही जर पिंटरेस्टला सर्च केलं फ्लोरल बॅकग्राऊंड, तुम्हाला इझिली बॅकग्राऊंड भेटून जाईल. ओके, त्यानंतर आपण त्यावरती एक बॅकग्राऊंड ॲड केलं, पण अशा, अशा परत अशा कलरचं एक पर्पल कलरचं, याला आपण लॉक करून घेऊया, ज्यामुळे आपण कोणत्याही टेक्स्टवर क्लिक केलं तर ते, अ, आपलं क्लिक वगैरे होणार नाही. ओके, अशा प्रकारे आपण एक बॅकग्राऊंड ॲड केला. त्यानंतर आपल्याला एक मुला मुलीचा जो काही फोटो आहे तो ॲड करायचा. जसं की इथे आपण बघू शकता हा मुलीचा फोटो, एक कपलचा फोटो आपण ॲड केला. आधी तुम्ही फोटोची जी काही पोझिशन आहे ती परफेक्ट ठेवायची तुम्हाला, व म्हणजे मधात घ्यायचं सेंटरला किंवा, अ, लेफ्ट राईट जसं घ्यायचं तसं तुम्ही फोटो आधी ठरवून घ्या, ज्यामुळे काय होणार तुमचं कन्फ्युजन होणार नाही आणि जी काही इन्फॉर्मेशन आहे तुम्ही बॅक साईडला ती टाकू शकता. तर आपण फोटो या साईजमध्ये ठेवला. ओके, त्यानंतर आपण एक, अ, बॅकग्राऊंड शेप घेतला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला इन्फॉर्मेशन ॲड करायची. हे पिंटरेस्टला तुम्हाला भेटून जाईल अगदी फ्रीमध्ये. जर शेप पी एन जी असं जर तुम्ही सर्च केलं शेप्स पी एन जी, तर असं तुम्हाला एक शेप भेटून जाईल, ती तुम्ही डाउनलोड करू शकता. बॅकग्राऊंड वगैरे रिमूव्ह करून तुम्ही यूज करू शकता. अशा प्रकारे एक शेप्स ॲड केला किंवा गुगलला पण भेटून जाईल. ओके, त्यानंतर आपण त्याच्या मागेच एक, अ, सॉरी आपण जे फ-, फोटो ॲड केला त्याच्या मागेच आपण एक ॲड केला आहे, जे काही थोडंसं फ्लावर्स किंवा झाडासारखं जे आहे ते ॲड केलं आपण बॅक साईडला. त्यानंतर आपण समोर एक मोर ॲड केला, जसं की ते मी अनलॉक करते पी एन जीज, थोडं खालीवरी पी एन जीज, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे जे काही फोटो आपण ते तयार केला आहे. ओके, अशा प्रकारे फोटो तयार केला. आता आपल्याला जी काही इन्फॉर्मेशन आहे ती ॲड करायची. सर्वात आधी काय जे आपलं वरचं नाव असतं सस्नेह निमंत्रण, ते आपण अशी लेअर ॲड करू शकतो. पण इथे आपण वक्रतुंड महाकायचं घेतलं एक साईडला आणि एक साईडला आपण सस्नेह निमंत्रण असं पण घेतलेलं आहे. पण आता एक एक हळूहळू आपण गोष्टी बघू. <clears throat> तर आपण आता आपण स्टार्टिंगला घेणार आहे की मुले मुलाचं मुलीचं नाव कसं घ्यायचं. पण त्या आधी सांगते की व्हिडिओमध्ये जे काही पासवर्ड आहे ते बोलून दाखवलं आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावे लागेल, कारण की मी याच्या आधी कधीच व्हिडिओ कोणत्याच फाईलला पासवर्ड दिला नाही. फर्स्ट वेळेस मी जे काही पासवर्ड, अ, देणार आहे फाईलला, त्याचं कारण असं की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही आणि त्यामुळे जे काही तुम्ही फक्त पी एन जी किंवा मटेरियलसाठी व्हिडिओ बघता ते तुम्हाला स्टार्टिंगलाच भेटून जातं. कारण की बऱ्याच जणांना माहिती की आपल्या व्हिडिओला पासवर्ड नसतात आणि मटेरियल कसं डाउनलोड करायचं ते व्हिडिओमध्ये सांगत असते. पण या व्हिडिओला मी प-, जे काही पासवर्ड आहे ते देणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला जे काही पासवर्ड आहे आणि पी एल पी फाईल आहे ती यूज करता येईल. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप नाही करता पूर्ण बघायचा आणि खूप माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण बघून घ्या. तर आता आपण जे काही फोटो ॲड केला ते बघितलं. आता आपल्याला जे काही मुला मुलीचे नाव आहेत ते ॲड करायचे, पण आता बघू शकता जे मुलाचं नाव आहे ते आपण ॲड केलं, इन्फिनिटी फॉन्ट यूज केला आपण साईराज म्हणून. तर मी जसं ज्या ज्या गोष्टी केल्या ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते, जास्त आपण व्हिडिओ लॉंग नको करायला, कारण की आपलं ज्या, ज्या जे काही नवीन चॅनल असेल त्यांना सांगू इच्छिते की आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास आपण लॉन्च केला आहे, तर नक्की आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास जाऊन बघा, तिथे आपण फ्रीमध्ये एडिटिंग शिकवले आणि सोबत व्हिडिओ एडिटिंगचा क्लास पण लॉन्च केला आहे. बाजूलाच आपल्या यूट्यूबला प्लेलिस्ट दिली आहे पूर्ण, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही व्हिडिओ चेक करा आणि तिथून नवनवीन व्हिडिओ शिका. भरपूर महत्त्वाचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि खूप सारे तुम्हाला माहिती मिळ-, मिळेल त्यामधून एडिटिंगशी रिलेटेड.
ओके, आपण मुलाचं नाव ॲड केलं, त्यानंतर वरी जे काही ची आहे ते ॲड केलं आपण. आता इथे आपण जे काही श्रीलिपी फॉन्ट यूज केले त्यामुळे थोडे फॉन्ट तुम्हाला वेगळे वाटत असतील. जी काही आपली मुलाची इन्फ घरची इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याला ॲड करून घ्यायची. याच्यामध्ये मुलाची इन्फॉर्मेशन कुठे आहे ते आपल्याला चेक करायची अशा प्रकारे. आणि बघा मुलाची जी इन्फॉर्मेशन ती ॲड केली त्याच्या खाली आपल्याला एक बॉर्डर ॲड करावी लागेल. तर अशा प्रकारे आपण जे काही बॉर्डर आहे ते आपण जे काही अनलॉक आहे ते मी सांगते आधी सगळं अनलॉक अनलॉक करून, कारण की त्याच्यामध्ये थोडेसे ज्या काही पिन्स आहेत त्या खालीवरी झाले आहेत. सो त्यामुळे आपल्याला कन्फ्युजन आणि श्रीलिपी असल्यामुळे आपल्याला ते ओळखता पण येऊन नाही राहिलं नाही का. त्यामुळे आपण जे काही आहे ते अनलॉक करते पी एन सर्व गोष्टी आणि तुम्हाला सॉरी अनहाईड करते आणि दाखवते कोणते कोणते पी एन जीस आपण ॲड केल्या. बघा अशा प्रकारे मी जे काही पी एन जीस आहेत ते अनहाईड केले सर्व आणि अशा प्रकारे पूर्ण जी काही पत्रिका आहे ती तयार आहे आपली. ओके, आता याच्यामध्ये एक थोडंसं शेप जे आहे ते आपलं अनलॉक करायचं राहिलं इथून. ओके, तर अशा प्रकारे जी काही पत्रिका ओव्हरऑल आहे. आता मी सर्व गोष्टी सांगते मी तुम्हाला काय काय ॲड केल्या. सर्वात आधी आपल्याला सस्नेह निमंत्रण ॲड केलं आपण इथे, इकडे वक्रतुंड महाकायची गोष्ट ॲड केली. ओके, त्यानंतर आपण गणपती बाप्पाचा फोटो कंपल्सरी घेतला इथे. ओके, गणपती बाप्पाचा फोटो घेतल्यानंतर मुला मुलीची पत मुलाकडची पत्रिका का मुलीकडची हे आपल्याला बघावं लागेल. तर मुलाकडची पत्रिका होती त्यामुळे आपण फर्स्ट मुलाचं नाव घेतलं, मुलाचं एज्युकेशन घेतलं, चिरंजीव स्टार्टिंगला घेतलं आणि त्यांची घरची इन्फॉर्मेशन घेतली. याला आपण श्रीलिपीचा फॉन्ट यूज केला आहे. प्लस इथे पण आपण इन्फिनिटी फॉन्ट यूज केला, श्रीलिपी आणि श्रीलिपी तिन्ही ठिकाणी आपण दोन्ही ठिकाणी आपण श्रीलिपीचा फॉन्ट यूज केला आणि जे एज्युकेशन त्याला नॉर्मल फॉन्ट यूज केला इंग्लिशचा. त्यानंतर शुभवेळेस इथे आपण एक कॅलिग्राफी यूज केली आणि इथे पण सॉरी इथे पण जे आहे ते आपण श्रीलिपीचा फॉन्ट यूज केला. आता सोबत आपण इथे काय केलं बघा, जे काही विवाह स्थळ आहे त्याच्या खाली आपण शेप ॲड केला. ते शेप कोणता बघा, अशा प्रकारे शेप आहे पण त्याला आपण रोटेट केला, अशा प्रकारे हा शेप ॲड केला. आणि त्यानंतर आपण जे वरच्या हे जे बॉर्डर दिसले तुम्हाला छोट्या छोट्या आणि ही पण, तर आपण ही कसे ॲड केली बघा, आपण गुगलला गेलो आणि तिथे आपण लेयर्स जे म्हणून ते सर्च केलं आणि ते बघा या प्रकारे ही जी लेअर आहे ही आपण ॲड केली, बघू शकता ही अशा प्रकारे जी लेअर आहे आपण ती पी एन जी डाउनलोड केली फ्री पिकवरून आणि ती ॲड केली. ओके, मंडला आर्ट म्हणून तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला ते पी एन जीज भेटून जातील. त्यानंतर आपण जे बॉर्डर ॲड केली होती तर खालच्या साईडला ती ॲड केली लाईन्स पी एन जी. इथे एक आपण हळदी कुंकाची आणि जे काही पान सुपारीची पी एन जी ती ॲड केली अशा प्रकारे शुभविवाहाच्या खाली आणि डमरूची जी काही पी एन जी ती पण तुम्हाला इथून भेटून जाईल. याच्यामध्ये सर्व पी एल पीमध्ये तुम्हाला गोष्टी आहे आणि मी याच्यामध्ये आणखी दोन तीन गोष्टी दिल्या जे की आहेत तोरणच्या, तर तुम्ही तोरण जर तुम्हाला यूज करायचं तुम्ही करू शकता अशा प्रकारे. बघा फुल स्क्रीनमध्ये अशा प्रकारे पण तुम्ही तोरण यूज करू शकता. ओके, तर तुम्हाला हे यूज करायचं करू शकता किंवा याला हाईड केलं तरी पण चालेल. बघा अशा प्रकारे तुम्ही ठेवलं तर बेटर आहे, जसं तुम्हाला चांगलं वाटेल जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं करू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला हे बॅकग्राऊंड आवडलं नसेल तर सिम्पली काय करायचं, तुम्हाला जर कोणतं दुसरं बॅकग्राऊंड ॲड करायचं तुम्ही करू शकता आणि हे लॉक करायचं आणि तुम्ही बॅकग्राऊंड ॲड करू शकता. बघा अशा प्रकारे जर मला कलर चेंज करायचा असेल तर मी कलर पण इथून चेंज करू शकते, जर ग्रेडियंट यूज करायचं असेल तर ग्रेडियंट पण यूज करू शकते. जसं तुम्हाला चांगलं वाटेल तसं तुम्ही यूज करू शकता, जसं तुम्हाला ठीक वाटेल डिझाईन तसं तुम्ही गोष्टी यूज करू शकता. पण मी सध्याचा हाच बॅकग्राऊंड राहू देते. ओके, तर अशा प्रकारे आपण ही पत्रिका केली. कलर कॉम्बिनेशन काही असं आपण हे घेतलं नाही, जसं की जे काही नाव होतं बॅकग्राऊंडचं कलरहून आपण नाव ॲड केले मुला मुलीचे नाव आणि सोबत ग्रीन कलर ॲड केला कारण की ते थोडं झाडं वगैरे होते त्यामुळे आपण तो ग्रीन कलर यूज केला आहे. सेकंड इन्फॉर्मेशन म्हणजे घरच्याची इन्फॉर्मेशन आणि विवाहस्थळासाठी. जो पहिला पासवर्ड आहे तो आहे दोनशे अकरा दोन एक एक. ओके, दोनशे अकरा आणि दुसरा पासवर्ड पण तुम्हाला समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा. ओके, अशा प्रकारे जे काही काय बोलतात आपला जी काही पत्रिका होती ती पूर्ण प्रकारे तयार झाली आहे. त्यामध्ये जर तुम्हाला आणखी काही गोष्टी ॲड करायच्या तुम्ही करू शकता. जसं की इथे जर तुम्हाला फ्लावर्स ॲड करायचे असेल एक साईडला ते करू शकता, इकडे साईडला पण ॲड करू शकता. पण जास्त पण गोष्टी ॲड करू नका ज्यामुळे जास्त पत्रिका भरली म्हणजे हे वाटेल. नॉर्मल तुम्ही जर मोक मोकळं ठेव मोकळं मोकळं ठेवलं थोड्या गोष्टी तर मग ते चांगलं वाटते, त्यामुळे तुम्ही ठेवू शकता. आणि जे फोटो आहे तो मी लाईट रूममधून एडिट केला आहे, बघू शकता, झूम करून दाखवते एक मिनिट. तर बघू शकता अशा प्रकारे जे काही फोटो आहे तर अशा प्रकारे जे काही आपण ते एडिट करून घेतलं आहे लाईटरूममधून. लाईटरूममधून कसा फोटो एडिट करायचा हे पण सांगितलं आहे. जर तुम्ही एडिटिंग क्षेत्रामध्ये नवीन असाल आणि तुम्हाला एडिटिंग शिकायची असेल तर नक्कीच आपला जो फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास आहे तो बघा, त्यामध्ये पूर्ण बेसिक गोष्टी सांगितल्या. आणि जर पिक्सल लॅब तुम्हाला काहीच हँडल करता येत नाही किंवा हे पिक्सल लॅब जे मी वापरते प्रो पिक्सल लॅब हे जर तुमच्याकडे नसेल तर याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आले आहे, pro pixel lab master class असं म्हणून थंबनेल आहे त्याचं, तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघा, पंचेचाळीस मिनिटाचा आहे आणि खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच बघायचे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल चेक केलं तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला भेटेल. पण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी सुद्धा लिंक देईल आणि जर नाही दिली लिंक तर तुम्ही नक्की सर्च करा pro pixel lab master class, असं सर्च केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. आता जे आपले इन्स्टा पेज आहे, इन्स्टा पेजची व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, इन्स्टा पेजला जाऊन फॉलो करा. इन्स्टाला आपण डेली अपडेट्स देत राहतो आणि सोबत टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, टेलिग्रामला मटेरियल अपलोड करत असतो. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा, कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणते की तुमची एक कमेंट मला मोटिवेशन देत असते, त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही. प्रत्येक व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ चांगला वाटला तर चांगली कमेंट करा किंवा माझ्याकडून काही चुकलं असेल किंवा तुम्हाला काही आणखी शिकायचं असेल ते पण कमेंटमध्ये सांगू शकता. जे काही डाऊट्स असतील, जे काही तुमचे प्रश्न असेल ते विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू असेल आणखी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. त्या आधी पासवर्ड सांगते. जो आपला दोन नंबरचा पासवर्ड आहे तो आहे, पहिला पासवर्ड माहिती असेल तुम्हाला जो सांगितला मी आधी, नसेल भेटला तर आधी सांगितलं ते चेक करा. आणि दुसरा पास पासवर्ड आहे तो आहे नऊशे अकरा नऊ एक एक. अशा प्रकारे आपला सहा अंकी पास सॉरी सहा अंकी पासवर्ड आहे आपला. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, पासवर्ड चेक पासवर्ड चेक करा. आणि जी काही लिंक आहे फाईलची, तर फाईल जी काही आपल्या टेलिग्राम चॅनल येणार आहे, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामला फाईल येईल, फाईल एक्सट्रॅक्ट करण्यासाठी पासवर्ड व्हिडिओमध्ये व्हिडिओमधला पासवर्ड घ्या, फाईल एक्सट्रॅक्ट करा आणि तुम्ही ही पी एल पी यूज करू शकता. फक्त ही ही same to same P L P file तुम्ही यूट्यूबला अपलोड करायची नाही, नाही तो कॉपीराईट इश्यू येऊ शकतो. थोडेफार चेंजेस करा, यूज करा ॲज it is, किंवा त्याच्यामध्ये थोडे चेंजेस करा, तुम्ही स्वतः बनवण्याचा प्रयत्न करा. आणि नक्कीच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मला शेअर करा, जिथे आपण आपला आठवड्यातून तीन वेळेस लाईव्ह क्लास असतो. आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, तर लगेच आप व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड केले जाईल, जिथे आपण आठवड्यातून तीन वेळेस लाईव्ह क्लास असतो आणि सोबतच जे काही तुमच्या अडचण असेल ते आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सॉल्व्ह करत असतो. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन करा करा टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा आणि सोबत इन्स्टा पेजला पण फॉलो करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्येच एवढं, भेटू आणखी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.